श्री स्वामी समर्थ. उद्या श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी करा हा उपाय. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाला खूप महत्त्व असते. श्रावण महिना हा संपूर्णपणे महादेवांना समर्पित असतो. त्यातल्या त्यात श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व दिले जाते. 26 ऑगस्टला श्रावणातील चौथा सोमवार येत आहे आणि त्याचबरोबर श्रीकृष्ण जन्माष्टमी येत आहे. या दिवशी तुम्हाला महादेवांची पूजा करायची आहे, तसेच शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. तुम्ही एका तांब्याचे ताट घ्या, त्यामध्ये शिवलिंग ठेवा. प्रथम पाण्याने अभिषेक करा, नंतर दुधाने, दह्याने अभिषेक करून घ्या. त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि नंतर स्वच्छ कापडाने शिवलिंग स्वच्छ पुसून घ्या. नंतर पूजा मांडणीसाठी एक स्वच्छ पांढऱ्या रंगाचे कापड एका पाटावरती अंथरून घ्या. थोडीशी फुलांनी सजावट करा. नंतर शिवलिंग त्या फुलांवरती ठेवा. तुम्ही भस्माचा गंध, अष्टगंध, चंदनाचा गंध लावू शकता. हळदी कुंकू फक्त अर्पण करायचे नाही. महादेवांना पांढऱ्या रंगाची फुले प्रिय आहेत, त्यामुळे महादेवांना पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करा. शिवलिंग शिवपिंडीवरती बेलपत्र अर्पण करावे व ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. आपल्याला या दिवशी शिवमूठ जवसाची अर्पण करायची आहे. जवसाची शिवमूठ अर्पण करताना त्यामध्ये थोडे पाणी घ्या आणि नंतरच ती शिवमूठ शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. या दिवशी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे या दिवशी तुम्हाला कापूर आरती करायची आहे आणि कापूर आरती करत असताना महामृत्युंजय या मंत्राचे पठण करायचे आहे.
ओम त्र्यंबके यजामहे सुगंधि तुष्टिवर्धन्यम उर्वारुकमिव बंधना मृत्युमुक्षीयमामृतम.
आणि आरती करून झाल्यावर हा कापूर सर्व घरामध्ये, घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये फिरवायचा आहे. या कापूर आरतीमुळे घरात येणारी संकटे दूर होतात, तसेच मृत्यूचे काही संकट येणार असेल तर तेही दूर होते व तुमच्या मनात काही वाईट विचार येत असतील तेही या कापूर आरतीमुळे दूर होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.